ओम गं गणपतये नमः. नमस्कार मंडळी, श्री गणपतीच्या पूजेला लागणाऱ्या सामग्रीची सूची आणि करण्यात येणारी पूर्वतयारी ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. हळद, पिंजर, शेंदूर, अष्टगंध प्रत्येकी एक एक चमचा, रांगोळी शंभर ग्रॅम, अत्तर एक डबी, जानवीजोड दोन नग, धूपकाड्या पाच, कापूर एक डबी, कापसाच्या वाती आणि फुलवाती. कापसाची वस्त्र तीन नग, आठ, अकरा, सोळा किंवा एकवीस मण्यांची. अक्षता म्हणजे अखंड तांदूळ शंभर ग्रॅम, सुपाऱ्या पंधरा नग, नारळ पाच नग, विड्याची पानं पंचवीस, तांदूळ एक किलो, सुट्टे पंचवीस रुपये, दिव्यांसाठी तेल आणि तूप. फुलं मिक्स एक किलो, मूर्तीसाठी हार किंवा कंठी, मुकुट इत्यादी, तुळशी, दुर्वा, बेल, फळं पाच प्रकारची, पत्री एकवीस प्रकारची, गणपतीची मूर्ती, शंख, घंटी, पाट किंवा आसन यापैकी जे उपलब्ध असेल ते. कलश एक, ताम्हण दोन, पळी पंचपात्री, समई निरांजन, वाट्या सात, ताटं तीन, रिकामी पातेली एक, आंब्याचे टाळे तीन, माचीस, नैवेद्यासाठी मोदक किंवा पेढे किंवा एखादी मिठाई पाव किलो याप्रमाणे आणावी. देव पुसण्यासाठी वस्त्र, पंचामृत, दूध, दही, तूप, मध आणि साखर प्रत्येकी एक एक वाटी छोटी वाटी भरून. तेव्हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. व्हिडिओ तयार करत असताना बहुतेक सर्व पूजा साहित्यातील सामग्री त्यात समावेश करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नजर चुकीने किंवा अनावधानाने एखादी गोष्ट राहिली असल्यास कृपया ती संलग्न करावी ही नम्र विनंती करत आहे. ज्याप्रमाणे तुमच्या वेळेला महत्त्व आहे त्याचप्रमाणे तुमच्याकडे पूजेसाठी येणाऱ्या गुरुजींच्या वेळेलाही महत्त्व आहे. तेव्हा दोघांच्याही वेळेचं महत्त्व ओळखून पुढील पूर्वतयारी जर आधी करून ठेवली तर आपल्याकडे येणाऱ्या गुरुजींची पंधरा वीस मिनटं वाचतील आणि ते चांगल्या पद्धतीने तुमच्याकडे पूजा करू शकतील. त्याकरिता काही सूचना देत आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका, सूचनांचा अवलंब करावा ही विनंती. हळद, कुंकू, शेंदूर, अष्टगंध, इतर प्रकारची गंध, रांगोळी, अक्षता इत्यादी सर्व वस्तू वाट्यांमध्ये काढून ठेवाव्यात. त्यासाठी पाच मिनटं लागतात. ही पाच मिनटं तुम्ही स्वतःची आणि गुरुजींची पूर्वतयारी केल्यास वाचवू शकता आणि त्याचा उपयोग दुसऱ्या आवश्यक कामात होऊ शकतो. श्री गजाननाची मूर्ती गुरुजी येण्यापूर्वीच आजूबाजूची रांगोळी सजावट करून ज्या जागेवर स्थापना करायची आहे त्या जागेवर ठेवून द्यावी. गुरुजी आल्यानंतर त्यांच्या गणपतीच्या मूर्तीवरील कपडा काढावा. तसेच समई, काडवाती, फुलवाती, निरांजन, आरती, पंचारती हे सगळं गुरुजी येण्यापूर्वी किमान दहा मिनिटं अगोदर तयार करावं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.